अंजना कृष्णा DYSP Solapur यांना फोन करून दमदाटी व धमकी देणा या अजित पवार उपमुख्यमंत्री यांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घ्यावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, आकाश तडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर येथील कुही येथे सुरू असलेल्या बेकायदेशीर मुरुम उपसा विरोधात कारवाई करायला गेलेल्या DYSP Anjana Krishna यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाई रोखण्याचे आदेश दिले व अंजना कृष्णा या अधिकारीवर दबाव आणून धमकावण्याचे कृत्य केल्याच्या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. अंजना कृष्णा यांना अजित पवार हे धमकावत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अजित पवार यांच्यावर राज्यभरातील जनतेकडून टीका केली जात आहे. अंजनी कृष्णा यांची कारवाई योग्य होती, परंतु मुरुम माफियांना कारवाईपासून वाचविण्यासाठी अजित पवार यांनी केलेले कृत्य उपमुख्यमंत्री पदाला शोभणारे नाही. अत्यंत निंदनीय असे कृत्य अजित पवार यांनी केलेले आहे. कायद्याचे राज्य चालविण्याची भाषा करणारे अजित पवार हे अशा प्रकारे कायदा मोडीत सरकारी अधिकाऱ्यांना दमदाटी करीत आहेत, हे अत्यंत अशोभनीय आहे. अजित पवार यांनी केलेल्या चुकीच्या कृत्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेत अजित पवार विरोधात तीव्र संताप निर्माण झाला आहे. म्हणून अजित पवार यांनी अंजना कृष्णा DYSP व महाराष्ट्रातील जनतेची जाहीर माफी मागावी. अंजनी कृष्णा या सरकारी अधिकाऱ्यांना फोन करून दमदाटी करून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल अजित पवार यांच्यावर कायदेशीर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा व्यक्तीला उपमुख्यमंत्री या संविधानिक पदावर राहण्याचा अधिकार नाही. म्हणून अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेण्यात यावा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेने मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.
सोलापूर येथील कुही येथील अवैध मुरुम उपसा विरोधामध्ये कारवाई करायला गेलेल्या अंजना कृष्णा DYSP यांना हे अवैध कारवाई करू नका म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोन करून दमदाटी व धमकी दिली. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे अजित पवार उपमुख्यमंत्री यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. कायद्याचे राज्य अशी मोठी मोठी भाषा करणाऱ्या अजित पवार हेच जर कायदा मोडत असतील, एका कर्तव्यदक्ष प्रामाणिक अधिकाऱ्याला सरकारी कामामध्ये अडथळा आणत असतील, तर ही त्यांची फार मोठी चूक आहे.
अजित पवार यांनी सरकारी अधिकाऱ्याला त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे, म्हणून त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे. अजित पवार यांनी चांगल्या कामासाठी आदेश द्यायला पाहिजे, परंतु अवैध जे चुकीचे धंदे आहेत, वाईट धंदे आहेत, त्याच्यावरती कारवाई रोखण्यासाठी जर ते आदेश देत असतील तर त्यांना उपमुख्यमंत्री या संविधानिक पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उपमुख्यमंत्री या पदावरून राहून अशा पद्धतीने अवैध धंद्यांना ते जर संरक्षण देत असतील तर त्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. त्यांच्या या कृत्यामुळे सर्वसामान्य जनतेत तीव्र संताप अजित पवारांच्या विरोधामध्ये निर्माण झालेली आहे. सगळीकडे अजित पवारांवरती टीका केली जात आहे. म्हणून या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. ते जर राजीनामा देत नसतील तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा घ्यावा, अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.